आज ना मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे शाळेबद्दल. त्याची काही प्रश्नांची उत्तरं तुम्ही सामूहिक द्यायची किंवा वैयक्तिक दिली तरी चालते. तर माझा पहिला प्रश्न आहे की आपल्या शाळेचं नाव काय आहे?
जिल्हा परिषद शाळा गुरवलीपाडा.
मग तुम्हाला आपली शाळा आवडते का?
हो.
नक्की?
हो.
आता तिसरा प्रश्न असा आहे की शाळा तुम्हाला का आवडते त्याच्याबद्दल मला प्रत्येकाने वाक्य सांगायचे.
आमच्या शाळेची शिक्षण चांगले आहेत आणि चांगला शिकवतात.
ओके, आणखीन?
आमच्या शाळेत नवीन नवीन गोष्टी घेतात.
ओके, मोठ्याने सांग.
आमच्या शाळेत शनिवारी वेगवेगळे उपक्रम घेतले जातात.
ओके, हां.
आमच्या मॅडम शाळेत प्रोजेक्ट घेतात.
प्रोजेक्ट घेतात. आणखीन? हा,
आमच्या मॅडम डान्स घेतात.
डान्स घेतात. आणखीन?
आमच्या शाळेत आम्ही स्कर्ट आणले.
हा,
आमच्या शाळेत आम्ही लग्न केले.
ओके, लंगडीमध्ये जिंकलात तुम्ही. खेळाच्या स्पर्धेमध्ये तुम्ही सहभाग घेता आणि बक्षीस घेऊन येता, होय की नाही? आणखीन?
आमच्या मॅडम आल्यापासून मला इंग्रजी वाचता येते.
इंग्रजी वाचता यायला लागली.
आमच्या शाळेत छान छान झाडे आहेत.
ओके, छान छान झाडे लावतात. ओके, हा,
आमच्या मॅडम छान छान गोष्टी घेतात.
छान छान गोष्टी घेतात. जरा मोठ्याने सांगा.
आमच्या शाळेत मॅडम लेझिम घेतात.
लेझिम घेतात. आता अभ्यासाचं सांगा जरा, की अभ्यासाचं तुम्हाला येतं का? अभ्यास कसा घेतला जातो, शिकवलं कसं जातं तुम्हाला?
आमच्या मॅडम इंग्रजी कार्डावरून घेतात, इंग्रजी वाचन.
आहे की नाही? कार्डांचा वापर होतो, कृतीयुक्त शिक्षण घेतलं जातं, गाणी गोष्टीमधून तुम्हाला शिकवलं जातं, आहे ना? आता व्हिडिओ
आमच्या मॅडम व्हिडिओ पण घेतात आणि इंस्टाग्रामला टाकतात.
हा, तुमचे व्हिडिओज इंस्टाग्रामला आहेत, आहे की नाही? हा, आणि त्यामुळे तुम्हाला ते पाहायला सुद्धा मिळतात. ओके, आता आणखीन सांगा काय काय शाळेबद्दल सांगा.
काय
शाळा कशी होती अगोदर, आता शाळा कशी झालेली आहे, शाळेत बदल झालेला?
अगोदर शाळेला कलर नव्हतं, मॅडम आल्यावर कलर झाला आणि शाळा चांगला दिसायला लागला.
मॅडम आल्यावर नाही, असं काय नाही, आल्यावर नाही असं नाही सांगायचं.
आमची मॅडम आल्यावर आम्हाला
मॅडम आल्यावर नाही, आपण कसं जसं आपल्याला मदत मिळेल तसं आपण ते काम केलेलं आहे. दुसऱ्या मॅडम असत्या पण त्यांनी पण ते काम केलंच असतं ना, आहे की नाही? हा, मग आणखी दुसरा बदल काय झाला सांगा.
आमच्या मॅडम आल्यापासून मला सगळं अभ्यास येतं.
अभ्यास येतोय. ओके, हा,
आमच्या शाळेत 2 टीव्ही आहेत.
2 TV आहेत. हा, आणखीन?
आमच्या शाळेत 3 कपाटी आहेत.
कपाट आहेत. आणखीन?
पाण्याच्या टाकीचं सांगा.
आमच्या शाळेत नळ आहेत.
पाण्याची व्यवस्था आहे की नाही आपल्या शाळेत? हा.
आमच्या शाळेत बेंच आहे.
बेंच आहे. आणखी?
आमच्या शाळेत पाण्याची टंकी आहे.
पाण्याची टाकी आहे. आणखीन गोष्टीची पुस्तकं आहेत का?
आमच्या शाळेत गोष्टीची पुस्तके आहेत.
पुस्तके आहेत. आणि तुम्ही वाचता का ती पुस्तकं?
आमच्या शाळेत पुस्तकं भेटतात.
छान छान पुस्तकं भेटतात. आणखी? फोटो काढ मध्ये.
आमच्या मॅडम कविता शिकवतात.
हा, आपल्या शाळेत छान छान गोष्टी शिकवतात. ओके.
आपल्या शाळेत छान छान कविता शिकवतात.
कविता शिकवतात. बघा, या सगळ्यांमुळे तुम्हाला तुमची शाळा आवडते का? हा? मग आपल्या शाळेमध्ये गणित पेटी आहे, भाषा पेटी आहे, विज्ञान पेटी आहे. आपण त्यातलं सगळं साहित्य वापरतो आणि आपलं अध्यापन पूर्ण करतो. मग तुम्हाला एवढं सगळं छान भेटतंय की नाही? मग तुमचे आई वडील तुमच्या शाळेबद्दल काय बोलतात?
छान बोलतात.
काय छान बोलतात?
तुमची शाळा छान आहे.
तुमची शाळा छान आहे म्हणतात. का बरं छान आहे म्हणतात?
तुमच्या शाळेत.
कारण तुमच्यामध्ये काही वाचनामध्ये प्रगती झालेली आहे, गणितामध्ये प्रगती झालेली आहे, इंग्रजीमध्ये प्रगती झालेली आहे. याच्याबद्दल तुमचे आई वडील समाधान.